आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
आणला काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, त्यांना तो अधिकार आहे. काय इथं कमान करा, इथं अमुक करा. अरे तो आलेला निधी तरी सत्कारणी लागला पाहिजे ना. मला यादी आली म्हणलं अरे हे काय चाललंय. आता तुम्ही बघा, थोडेच दिवसात आपली नदी आणि हे बाकीच्या, आज बाबूजी नाईक वाड्यामध्ये गेलेलो होतो, तिथं तर फार चांगल्या पद्धतीनं जुनं आपलं तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय तर फार म्हणजे काढूनच टाकलं, पण इतकं सुंदर तहसीलदार कार्यालय जुन्या टाईपच केलेलं आहे. तिथं भीमथडी, ज्यावेळेस बारामतीला भीमथडी म्हणत होते त्यावेळेस कशी होती बारामती, कशी होती, नंतर बारामती नाव झाल्यावर कशी बदलत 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 आत्तापर्यंत गेली. ह्याचा सगळ्याचा इतिहास मी तिथं तुम्हाला दाखवण्याचा किंवा बाहेरचे लोक येतील त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिथं ॲम्फीथिएटर केलेलं आहे, फार छान ॲम्फीथिएटर केलेलं आहे, काम अंतिम टप्प्यामध्ये. तिथं वेगवेगळ्या बारामतीतल्या वस्तू ह्या ठेवायला पूर्वीचं कोर्ट, तिथं ती व्यवस्था मी करतोय. तुम्ही थोडासा दम धरा आणि आता इथून पुढं फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकीच्यांचं लय वर्ष ऐकले, आता माझं ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो, कारण प्रत्येकाला थांब नाही. राजू, राजू लोकसभेपर्यंत दम धर जरा. मित्रांनो, ह्याच्यामध्ये काम करण्याचा पण प्रत्येकाचा काळ असतो. इथं बसणारे सगळे असतील किंवा इथं बसणारे सगळे असतील, उमेदीचा काळ असतो, नंतर मधला काळ असतो, नंतर आम्ही तर सगळ्यांना सांगितलं वरिष्ठांना, आम्ही आजपर्यंत तुम्ही सांगाल ते ऐकत आलेलो, तुम्ही सांगाल तसं वागत आलेलो, तुम्ही सांगाल तशी कामं करत आलेलो. उलट सगळा जिल्हा कसा बरोबर राहील, तालुका कसा बरोबर राहील, तालुका राष्ट्रवादीमय कसा होईल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी करत आलो. मी एक आठवण म्हणून सांगतो, मला ते तोंडपाठ आहे म्हणून, 67ला ज्यावेळेस नवीन नेतृत्व इथं आलं त्यावेळेस 17,000 निवडून आलं.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.